नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता आठवी विषय समाजशास्त्र प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले. उत्तर महात्मा गांधी. त्यांना अटक झाल्यानंतर नंतर सरोजिनी नायडू यांनी केलेलं आहे, त्यामुळे इथे उत्तर महात्मा गांधी लिहा. दुसरी रिकामी जागा, इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. पुढील प्रश्न ब, योग्य जोड्या जुळवा, 2 गुण, अ गट ब गट. अ गटमध्ये 1 तुफान सेना, उत्तर ब GD उर्फ बापू लाड. 2 आद्य क्रांतिकारक, उत्तर क वासुदेव बळवंत फडके. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ एका वाक्यात उत्तरे लिहा, कोणतेही दोन, 2 गुणांसाठी. सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला कोणते आवाहन केले? उत्तर सुभाषबाबूंनी भारतीय जनतेला तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असे आवाहन केले. कमिशनर रॅड यांचा वध कोणी केला? कमिशनर रॅड यांचा वध चापेकर बंधूंनी केला. 3 वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे होते. पुढील प्रश्न ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा, कोणताही एक, 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1 गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण सुरू केले. 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यासारखी वृत्तपत्रे सुरू केली. यापैकी कोणतंही एक सकारण स्पष्ट करायचं आहे. नागरिकशास्त्र विषयाचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पुन्हा लिहा, 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1 कायद्याची निर्मिती टिंबटिंब करते. पर्याय दिलेले आहेत, त्यामधून योग्य उत्तर लिहायचं आहे. उत्तर पर्याय क्रमांक क न्यायमंडळ. 2 राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार टिंबटिंब यांना असतो. उत्तर पर्याय क्रमांक ड सभापती. ब एका वाक्यात उत्तरे लिहा. 1 जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक राज्यपालांकडून होते. 2 महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे. भूगोल विषयाचे प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 अ रिकाम्या जागी योग्य शब्द निवडून विधाने पुन्हा लिहा, 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1 भारतातील टिंबटिंब या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते. उत्तर केरळ.
पुढील प्रश्न, जमशेदपूर येथे टिंबटिंब उद्योगाचे स्थानिकीकरण झालेले आहे. लोहपोलाद. ब. पुढील विधाने तपासा व अयोग्य विधाने दुरुस्त करून लिहा. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. ग्रामसेवक सातबाराचा उतारा देतो. चूक. तलाठी सातबाराचा उतारा देतो. 2. देशातील कारखानदारी देशाच्या आर्थिक विकासाचे निर्देशक आहेत. बरोबर. पुढील प्रश्न क. एका वाक्यात उत्तरे लिहा. कोणतेही दोन. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यातील 1, आयुर्मान म्हणजे काय? 2. वन क्षेत्रातून कोणकोणती उत्पादने मिळवली जातात? 3. उद्योग म्हणजे काय? तीनपैकी दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. पुढील प्रश्न क्रमांक 5, भौगोलिक कारणे लिहा. कोणतेही एक. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. 1. लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. 2. नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र आवश्यक असते. अशा प्रकारे आपण इयत्ता आठवीची समाजशास्त्र विषयाची 20 गुणांची प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.